मावळतं 2025 हे वर्ष बॉलिवूडमध्ये कोणाच्या नावावर राहील असेल ते शाहरुख खानच्या नावावर, कारण शाहरुख खानने या वर्षामध्ये अनेक रेकॉर्ड्स केलेले आहेत. आपल्या परीक्षेला त्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. ते कोणते कोणते रेकॉर्ड आहेत याच्याबद्दल माहिती पाहूया. सर्वप्रथम म्हणजे शाहरुख खानने त्याच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार मिळवलेला आहे. या वर्षीचा जो 71वा राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार होता याच्यामध्ये जवान या चित्रपटासाठी शाहरुख खानला सर्वोत्कृष्ट अभिनेता हा पुरस्कार मिळालेला आहे. त्याच्यानंतरची महत्वाची न्यूज म्हणजे मेटा गालामध्ये पदार्पण. आता मेटा गाला हा जगातला सर्वात मोठा फॅशन सोहळा आहे जो न्यूयॉर्क या ठिकाणी पार पडला. या मेटा गालामध्ये सहभागी होणारा पहिला भारतीय पुरुष अभिनेता हा शाहरुख खान ठरलेला आहे, हे पण लक्षात ठेवा. आता बाकीची माहिती सांगण्या अगोदर लक्षात ठेवा, नवीन वर्षानिमित्त आपल्या Maharashtra Academy या ऍपवर आपण ज्या वेगवेगळ्या बॅचेस आहेत त्या बॅचेसला भरभरून डिस्काउंट दिलेला आहे. त्यामुळे आत्ताच आपलं महाराष्ट्र अकॅडमीचं ऍप डाउनलोड करा आणि या ऑफरचा तुम्ही सर्वांनी फायदा करून घ्या. त्याच्यानंतर बघा, राज व सिमरनचा पुतळा, दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे हा शाहरुख खानचा जो चित्रपट आहे याला एकूण 30 वर्ष पूर्ण झालेले आहेत. त्यानिमित्त लंडन मधील लेस्टर स्क्वेअर नावाची जी इमारत आहे या ठिकाणी काजल आणि शाहरुख खान यांचा कांस्य पुतळा उभारला आहे. आणि अशा पद्धतीने चित्रपटातल्या अभिनेता अभिनेत्रीचा पुतळा उभारण्याची ही भारतातली पहिलीच वेळ आहे. हा पुतळा लंडनमध्ये आहे. त्यानंतर बघा, जगातील सर्वात श्रीमंत अभिनेता हा शाहरुख खान ठरलेला आहे, लक्षात ठेवा. ह्युरुन इंडिया रिच लिस्ट 2025 जे आहे यानुसार फक्त भारतातला नाही तर जगातला सर्वात श्रीमंत अभिनेता आहे शाहरुख खान. शाहरुख खानची प्रॉपर्टी ठरलेली आहे 12,490 कोटी रुपये. त्यानंतर आणखी एक महत्वाचं म्हणजे शाहरुख खानच्या नावाने दुबईमध्ये इमारत उभारली जात आहे. ही जी इमारत आहे ही शेख झायेद रोड दुबई या ठिकाणी उभारली जात आहे. ही 55 मजली इमारत असणार आहे आणि एखाद्या अभिनेत्याचं नाव एखाद्या एवढ्या मोठ्या इमारतीला देण्याची ही जगातली पहिलीच वेळ आहे. या शाहरुख खानच्या बाबतीमध्ये सर्व न्यूज तुम्ही लक्षात ठेवा. आणि अशा पद्धतीने मोफत चालू घडामोडी जर तुम्हाला पाहिजे असतील PDF स्वरूपामध्ये तर आपलं महाराष्ट्र अकॅडमीचं ऍप डाउनलोड करा. तिथे सर्वांना दररोजच्या मोफत चालू घडामोडी तुम्हाला PDF स्वरूपामध्ये मिळून जातील. धन्यवाद.